नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी माझा केसवाढीचा अनुभव तुमच्यासोबत शेअर केला. एकाच नाण्याला दोन बाजू असतात, त्यातील एक बाजू मी मांडण्याचा प्रयत्न केला. आता दुसरी बाजू कोणती आहे ते आपण समजावून घेऊयात. मैत्रिणींनो, आपण केसांची बाहेरून तर काळजी घेतोच, पण आतून पोषणद्रव्य मिळणे हे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. चांगली पोषणद्रव्ये मिळण्यासाठी योग्य आहार घेणे हे देखील पण तितकेच महत्त्वाचे आहे. आहारासोबत 7 ते 8 तासांची पुरेशी झोप घ्यायला पाहिजे. शक्य झाले तर योगा देखील करावेत. चला तर मग पाहूयात आहारामध्ये अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या घेतल्याने त्याचा केसांना नक्कीच फायदा होईल. केसांना vitamin, protein, zinc, omega 3 हे मिळणे खूप गरजेचं असते. पालेभाज्यांमध्ये मेथी आणि पालकचा समावेश करावा. त्याच्यातून आयर्न आणि मॅग्नेशियम केसांना भेटते. फळांमध्ये मोसंबी खावी. मोसंबीमध्ये व्हिटॅमिन सी असते. आवळा केसांसाठी खूप फायदेशीर आहे. यामध्ये असलेले व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट केसांचे पोषण करतात, केस गळण्यापासून रोखतात, शिवाय केस जाड मजबूत बनतात. कडधान्य खाल्ल्याने प्रोटीन, झिंक, फायबर यासारखे जीवनसत्व मिळतात. नट्स खाल्ल्याने केसांना ओमेगा 3 भेटते. आहारामध्ये ओट्स घेतल्याने अँटीऑक्सिडंट आणि फायबर भेटते. बीट आणि गाजर देखील तितकेच महत्त्वाचे आहे. बीट आणि गाजरचा रस देखील तुम्ही घेऊ शकता. यातील कोणताही एक घटक डेली तुम्ही आहारामध्ये घ्या. Thank you for watching.